नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अनिकेत चे होते शेजारील विवाहितेशी अनैतिक शरीर संबंध म्हणून त्याच्या डोक्यात रॉड घालून केले त्याला ठार. ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील माझगाव या गावामध्ये राहणारा अनिकेत भीमराव कांबळे, वय वर्ष चोवीस, हा सेंटरिंग कामगार म्हणून काम करत होता. चौदा मे दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी तो आपले मोटरसायकल घेऊन घराबाहेर निघाला व त्यानंतर तो घरी परत आलाच नाही. अनिकेतच्या घरच्यांनी तो सकाळी घरी परत येईल म्हणून वाट पाहिली, परंतु तो दुसऱ्या दिवशीही घरी परत आला नसल्याने ते काळजीमध्ये होते. अशातच अनिकेतच्या घरच्यांना गावातून एक धक्कादायक बातमी समजली की अनिकेतचा खून झाल्याची ती बातमी होती. हा खून अनिकेतच्या ज्या ठिकाणी खून झाला त्या ठिकाणी अनिकेतच्या घरचे सगळे लोक धावत पळत घटनास्थळी दाखल झाले. गावाच्या शेजारी एका शेतामध्ये त्याचा मृतदेह आढळून आला होता. मृतदेहाच्या आजूबाजूला दारूच्या बाटल्या पडल्या होत्या, तसेच खाण्यासाठी आणलेले काही पदार्थ देखील तेथे पडलेले दिसून येत होते. आपल्या मुलाची ती अवस्था पाहून कुटुंबियांनी आक्रोश करायला सुरुवात केली. ते आपल्या दुःखात बुडून गेल्याने तेथे जमलेल्या काही लोकांनी याबाबतची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनला दिली. राधानगरी पोलीस स्टेशनला घटनेची माहिती मिळताच राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिला. पंचनामा करतेवेळी पोलिसांना अनिकेत कांबळेच्या खिशामध्ये दारूची बाटली आढळून आली होती. दारूची पार्टी करतानाच अनिकेतचा खून झाल्याचे दिसून येत होते. त्याच्या डोक्यामध्ये कोणत्या तरी लोखंडी रॉडसारख्या वस्तूने हल्ला केल्याचे तेथे दिसत होते. एकूणच अनिकेतचा खून कोणत्या तरी कारणातून झाल्याचे पोलिसांना समजून येताच त्यांनी त्यामागचे कारण शोधून काढण्यासाठी गावामध्ये तसेच अनिकेतच्या कुटुंबियाकडे चौकशी सुरू केली. पोलिसांना या चौकशीमध्ये समजून आले की अनिकेतला नेहमी गावातील एका कुटुंबियाकडून जीवे मारण्याची धमकी येत होती. अनिकेत हा ज्या गल्लीमध्ये राहत होता त्याच ठिकाणी विजय कांबळे यांचेसुद्धा घर आहे. विजय कांबळे यांच्या नात्यातीलच एका विवाहित महिलेशी अनिकेतचे अनैतिक शरीरसंबंध असल्याच्या कारणामुळे तो अनिकेतला वारंवार जीवे मारण्याची धमकी देत होता. या माहितीवरून अनिकेतचा खून अनैतिक शरीरसंबंधाच्या कारणावरून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आणि पोलिसांनी त्या दिशेने तपासाला सुरुवात केली. अनिकेत कांबळे आणि विजय कांबळे हे एकाच गल्लीत राहत होते. विजयला अनिकेतचे त्याच्या नात्यातीलच एका महिलेशी शरीरसंबंध असल्याच्या कारणाने त्याने वारंवार अनिकेतला समजावून सांगितले होते. परंतु अनिकेत हा काही ऐकत नसल्याचे पाहून तो अनिकेतला जीवे मारण्याची धमकी देऊ लागला. तरीही त्याच्या धमकीचा परिणाम अनिकेतवर झाला नाही. अनिकेतचे हे शरीरसंबंध अनिकेत हा शरीरसंबंध संपुष्टात आणत नाही म्हटल्यावर विजय कांबळे याला त्याचा राग येऊ लागला. आता त्याला चांगलीच अद्दल घडवण्याचा तो विचार करू लागला. त्यासाठी त्याने एक प्लॅन तयार केला. चौदा मे दोन हजार चोवीस रोजी मारुती कांबळे वय वर्ष पस्तीस, राहणार निगवे खालसा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर याने अनिकेतला पार्टी करण्याचा बहाणा करून बोलावून घेतले व गावाच्या बाहेरील एका शेतामध्ये बोरवेलजवळ पार्टी करण्याचे ठरवले. त्यानुसार अनिकेत हा रात्री आपल्या घरून उशिरा मोटरसायकलवरून घराबाहेर पडला व तो त्या पार्टीच्या ठिकाणी गेला. मारुती कांबळे आणि विजय सुरेश कांबळे वय वर्ष सदोतीस हे सगळे साहित्य घेऊन तेथे हजरच होता आणि पार्टीला सुरुवात झाली. विजय कांबळे आणि मारुती कांबळे या दोघांनी अनिकेतला भरपूर दारू पाजली. तो दारूच्या नशेत धुंद झाल्यावर त्याच्या डोक्यात मागूल मागील बाजूने लोखंडी रॉडसारख्या हत्यार मारून त्याचा खून केला. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या विजय कांबळेकडून खुनाची कबुली घेतल्यानंतर पोलिसांनी अनिकेत कांबळे यांच्या खून प्रकरणी मारुती कांबळे वय वर्ष पस्तीस, राहणार निगवे खालसा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व विजय सुरेश कांबळे वय वर्ष सदोतीस, राहणार माझगाव, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेऊन त्यांचे विरुद्ध राधानगरी पोलीस स्टेशन येथे विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.